नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहायक लिपिक पदाच्या एक हजार आठशे शेहेचाळीस जागांसाठी भरती आलेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी खुशखबर आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील कार्यकारी सहायक, पूर्वी त्याचे पदनाम लिपिक असे होते, या पदासाठी मेगा भरती निघाली आहे. तब्बल एक हजार आठशे शेहेचाळीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि त्यासाठी आज म्हणजे वीस ऑगस्टपासून ऑनलाईन अर्ज प्रणाली सुरू झालेली आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. एकूण रिक्त जागा एक हजार आठशे शेहेचाळीस आहे. पदाचे नाव आहे कार्यकारी सहायक. आता पूर्वी त्या पदाला लिपिक असे म्हणत होते, आता त्या पदाचं नाव आहे कार्यकारी सहायक. शैक्षणिक पात्रता: उमेदवार मान्यताप्राप्त मंडळ मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे बारावी बारावी तुम्ही प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण झालेले असावे आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा किंवा तुमचं कुठल्याही शाखेतून ग्रॅज्युएशन झालेलं असेल आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस गुण उत्तीर्ण असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. उमेदवारांकडे शासनाचे इंग्रजी, मराठी टंकलेखनाचे टायपिंगचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाचा परीक्षा उत्तीर्ण केल्याचा प्रमाणपत्र असावे. थर्टी शब्दाची तुमची टायपिंग कंप्लीट झालेली असल्याचे प्रमाणपत्र असलं तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. म्हणजे तुमचं बारावी झालेलं पाहिजे, तसेच ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, प्रथम प्रयत्नात तुम्ही उत्तीर्ण झालेलं पाहिजेत आणि ग्रॅज्युएशनला कमीत कमी पंचेचाळीस मार्क पर्सेंटेज पाहिजे आणि थर्टी शब्द प्रति मिनिट वेगाचे तुमचे टायपिंग कंप्लीट झालेले पाहिजे, त्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा: अर्ज करणाऱ्याचे वय कमीत कमी अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षापर्यंत पाहिजे. नियमानुसार वयात सवलत मिळणार आहे. परीक्षा फी: ऑनलाईन परीक्षा फी खालीलप्रमाणे आकारले जाणार आहे. ओपन उमेदवारांसाठी एक हजार रुपये आहे आणि मागासवर्गीय उमेदवारांकरिता नऊशे रुपये फी आहे. पगार पंचवीस हजार पाचशे ते एक्याऐंशी हजार शंभर इतका आहे.
कुणाला व किती आरक्षण आहे? तर एकूण अठराशे शेहेचाळीस जागांसाठी अनुसूचित जातीसाठी एक एकशे बेचाळीस जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एकशे पन्नास जागा आहे, विमुक्त जाती अ साठी एकोणपन्नास जागा आहे, भटक्या जमाती ब साठी अठ्ठावन्न जागा आहे, भटक्या जमाती क साठी एकोणचाळीस जागा आहे, भटक्या जमाती ड साठी अडोतीस जागा आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी शेहेचाळीस तर इतर इतर मागास वर्गासाठी चारशे बावन्न जागा आहे जागा आहे. ई डब्ल्यू एससाठी एकशे पंच्याऐंशी जागा आहे आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी एकशे पंचेचाळीस किंवा खुल्या प्रवर्गासाठी आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे सहा जागा आहे. अशा याशिवाय समांतर आरक आरक्षणामध्ये वरील रिक्त पदाचे वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शनासाठी nine five one three two five three two double three या मदत सेवा क्रमांका क्रमांकही जारी करण्यात येत आहे. सर्वांनी हा क्रमांक नोट करून घ्या आणि तुम्हाला काहीही मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकतात. सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, दुपारी दीड ते अडीच वाजेच्या दरम्यान भोजन कालावधी वगळता या क्रमांकावर उमेदवारांना संपर्क साधता येईल. दहा ते पाच वाजेपर्यंत फक्त दुपारचा दीड ते अडीच हा भोजन कालावधी आहे. त्या कालावधीत फोन करायचा नाही. त्या तो कालावधी सोडून तुम्ही कधीही फोन करू शकतात. अर्ज पद्धती ऑनलाईन आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख वीस ऑगस्टला अर्ज चालू झालेले आहे. शेवटची तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करायचा आहे आणि अधिकृत संकेतस्थळ आहे W W dot M C G M dot G O V dot in. भरतीची जाहिरात पाहण्यासाठी आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोचून जात जाईल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.